आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. देगलूर शिवसेना उबाठा शहर प्रमुख बालाजी मैलागिरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यांचा भाजपमध्ये प्रवेश. देगलूरमध्ये काँग्रेस व शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का बसला आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार जितेश अंतापूरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेससह उबाठा गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सायंकाळी नांदेड येथील कार्यक्रमात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपामध्ये दाखल झाल्यापासून महाविकास आघाडीतील गळती सुरू झाली होती. त्यांच्या निर्णयामुळे अनेक कार्यकर्ते संभ्रमात होते. दरम्यान आमदार जितेश अंतापूरकर यांच्या खेळीमुळे मोठ्या संख्येने उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक भाजपमध्ये सामील झाले आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देगलूरचे भाजप आमदार जितेश अंतापूरकर यांनी यावेळी नवा विश्वास आणि नव्या संधीचे स्वागत करत पक्ष बांधणीसाठी कटिबद्ध राहण्याचे संकेत दिले. या घडामोडीमुळे देगलूरचे राजकीय समीकरण झपाट्याने बदलत आहे. भाजपच्या या खेळीमुळे शिवसेना नेतृत्वाला धक्का बसला आहे. जिल्ह्यातील आणखीन काही शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते भाजपच्या वाटेवर असल्याचं सांगण्यात येतं. शिवसेना शहर प्रमुख बालाजी मैलागिरे हे गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेना शहर प्रमुख धुरा सांभाळली असून अनेक आंदोलने, मोर्चे त्यांच्या नेतृत्वाखाली झाले असून युवा कार्यकर्त्यांचे संघटन मजबूत असून ग्रामीण भागात त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. त्यांच्या भाजपा प्रवेशाने येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत भाजपला याचा नक्कीच फायदा होईल. तसेच शिवसेना शहर प्रमुख बालाजी मैलागिरे यांच्यासह वीस गाड्यांचा ताफ्यासह कार्यकर्ते सोबत आज जाहीर प्रवेश केला असून अजून अनेक कार्यकर्ते संपर्कात असून त्यांचा सुद्धा भाजपा प्रवेश लवकरच करणार असल्याचं सांगितलं. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब, देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश अंतापूरकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री संतुकराव हंबर्डे साहेब, देगलूर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, शिवाजी देशमुख बळेगावकर, शंकर कत्तेवार साहेब, प्रीतम देशमुख हाणेगावकर साहेब, जनार्दन बिरादार, प्रशांत दासरवार, दीपक संगमकर, संग्राम देगावकर यांच्या समवेत अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.